मुंबई नाशिक महामार्गाची ती शांत रात्र होती, पण रवीच्या गाडीत सुरू झालेला तो थरार त्याच्या आयुष्यातला सर्वात भयानक अनुभव ठरला. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल, तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. रात्रीचे साधारण 11 वाजले असावेत. मुंबई नाशिक महामार्ग शांत होता. फक्त रवीच्या कारचा मंद आवाज आणि मधूनच एखाद्या लांबच्या ट्रकचा गरगरण्याचा आवाज ऐकू येत होता. रवी, एक तरुण सेल्समन, आपल्या नवीन कारने नाशिकला लवकर पोहोचण्याच्या घाईत होता. त्याला सकाळी एका महत्त्वाच्या मीटिंगला हजर राहायचे होते. त्यामुळे रात्रीचा प्रवास त्याला अनिवार्य वाटला. महामार्गावर चांदण्याचा अस्पष्ट प्रकाश पडला होता, पण तरीही सर्वत्र एक प्रकारची गूढ शांतता पसरली होती, जी मनात थोडी धाकधूक निर्माण करत होती. रवीने रेडिओ लावला, पण त्याचे मन त्यात रमत नव्हते. त्याचे लक्ष केवळ रस्त्यावर होते. काही किलोमीटर अंतर कापल्यावर त्याने दूरवर एक आकृती पाहिली. जसा जसा तो जवळ जाऊ लागला, तसं तसं त्याला दिसलं की रस्त्याच्या कडेला एक वृद्ध महिला उभी होती. तिने पांढरी साडी नेसली होती आणि तिचा चेहरा थकलेला आणि सुरकुतलेला दिसत होता. तिचे केस पांढरे शुभ्र होते आणि तिने आपले ओठ किंचित मिटून घेतले होते. ती हात दाखवून लिफ्ट मागत होती. रवीला थोडा संकोच वाटला. रात्रीच्या वेळी अनोळखी व्यक्तीला लिफ्ट देणं त्याला धोक्याचं वाटत होतं. पण तिच्या वृद्ध चेहऱ्याकडे पाहून त्याला दया आली. बिचारी म्हातारी एवढ्या रात्री इथे एकटी काय करत असेल, त्याने विचार केला. त्याने गाडी थोडी पुढे घेऊन थांबवली. "कुठे जायचंय मावशी?" त्याने खिडकी खाली करून विचारले. तिने काहीही न बोलता अगदी हळुवारपणे मागच्या सीटचा दरवाजा उघडला आणि आत बसली. तिच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता. गाडीच्या केबिनमध्ये एक विचित्र पण मंद सुगंध पसरला. तो सुगंध एखाद्या जुन्या बंद खोलीतील किंवा सुकलेल्या फुलांच्या वासासारखा होता, जो रवीला थोडा अस्वस्थ करत होता.
तो कसला सुगंध होता हे त्याला लगेच कळले नाही, पण तो नेहमीच्या अगरबत्तीच्या वासासारखा नव्हता. तो एक प्रकारचा गोडसर पण अनामिक असा वास होता, जो त्याला थोडा अस्वस्थ करत होता. ती महिला अजिबात बोलत नव्हती, फक्त शांतपणे बसलेली होती. तिने सीटवर बसतानाही कोणताही आवाज केला नाही. जणू ती हवेसारखी आत सरकली होती. रवीने एक खोल श्वास घेतला आणि गाडी पुन्हा सुरू केली. महामार्गावर वेगाने पुढे जाऊ लागला. जवळपास 15 मिनिट झाली असतील. रवीने मागच्या आरशातून पाहिलं. त्याला जाणवलं की ती महिला त्याच्याकडे एकटक पाहत आहे. तिचं तोंड किंचित उघडं होतं आणि तिच्या डोळ्यांमध्ये एक विचित्र रिकामा भाव होता. जणू ती जिवंतच नव्हती. त्या डोळ्यातून त्याला आरपार पाहिल्यासारखं वाटत होतं, पण त्यात कसलीच चमक नव्हती. तिच्या चेहऱ्यावर एक भयानक शांतता होती, जी त्याला अस्वस्थ करत होती. तिच्या डोळ्यात काहीच भावना नव्हत्या. जणू त्या दोन रिकाम्या खिडक्या होत्या, ज्यातून पलीकडचा अंधार दिसत होता. "मावशी, कुठे उतरायचंय तुम्हाला?" रवीने आवाज दिला, पण तिचा काहीच प्रतिसाद आला नाही. तिचा चेहरा अजूनही शांत होता. तिच्या पापण्याही लवत नव्हत्या. त्याने पुन्हा प्रयत्न केला, "ऐकू येतंय का तुम्हाला? कुठल्या गावाला जायचंय?" तरीही काहीच नाही. फक्त ती निरर्थक नजर, जी त्याच्या मागे आरशातून त्याला भेदत होती. त्याला आता धडकी भरू लागली. त्याच्या छातीतील ठोके वाढले होते. एक अनामिक भीती त्याच्या मनात घर करू लागली. त्याला आठवलं, माझी आई नेहमी म्हणायची, रात्री अपरात्री अनोळखी लोकांना लिफ्ट देऊ नकोस. त्याने लिफ्ट देऊन चूक तर केली नाही ना? त्याच्या हातांना घाम फुटला. त्याने एसीची हवा वाढवली, पण ती थंडी त्याला आतून लागणाऱ्या धडकीपुढे फिकी वाटली. त्याच्या गळ्यात कोरड पडली होती. गाडी एका सुनसान आणि दाट झाडी असलेल्या रस्त्यावर आली. महामार्गावरून थोडा आत गेल्यावर हा रस्ता लागला, जिथे झाडांची दाट गर्दी होती. रस्त्याच्या दुतर्फा असलेली उंच झाडं रात्रीच्या अंधारात अधिकच भयानक दिसत होती. त्यांची सावली रस्त्यावर पडल्याने भयानता अजूनच वाढली होती. रवीने गाडीचा वेग कमी केला. त्याला हा रस्ता ओळखीचा वाटत नव्हता. अचानक गाडीतील तापमान घटल्यासारखं वाटलं. बाहेर थंडी नसतानाही त्याला थंडी वाजायला लागली. जणू कोणीतरी थंडगार बर्फाचा गोळा त्याच्या छातीवर ठेवला होता. आणि त्याच वेळी रवीला विचित्र कुजबूज ऐकू येऊ लागली.
जणू काही अनेक आवाज एकत्र मिसळले होते, पण ते कशाचे होते हे त्याला कळत नव्हते. ते अस्पष्ट होते, पण नक्कीच गाडीच्या आतून येत होते असे त्याला वाटलं. हे आवाज बाहेरून येत नाहीत, हे माझ्याच गाडीतून येत आहेत. ते आवाज कधी हसल्यासारखे, कधी रडल्यासारखे, तर कधी गुणगुणल्यासारखे वाटत होते. त्याने पुन्हा आरशात पाहिलं. ती महिला आता अधिकच स्पष्टपणे त्याच्याकडे पाहत होती आणि तिच्या चेहऱ्यावर एक अमानवी स्मित उमटलं. ते स्मित इतकं भयानक होतं की रवीच्या अंगावर सरसरून काटा आला. तिचा चेहरा अधिकच पांढरा फटक पडला होता आणि तिच्या ओठांवर एक तिरकस किळसवाणं हसू होतं, जे मानवी नव्हते. तिच्या डोळ्यात असलेला तो रिकामी भाव आता अधिक गडद झाला होता. त्यात एक वेगळीच क्रूरता दिसत होती. त्याला घाम फुटला. "मावशी, तुम्हाला कुठे उतरायचं आहे सांगा ना," त्याने जवळपास ओरडून विचारले. त्याचा आवाज भीतीने थरथरत होता. तिने काहीही न बोलता फक्त एक बोट गाडीच्या पुढील अंधाराकडे केले. तिचा हात थरथरत होता आणि तिची नखं लांबलेली, काळवंडलेली दिसत होती. ती नखं सामान्य माणसाची नव्हती, ती एखाद्या मृत शरीरासारखी दिसत होती. रवीच्या छातीत धडधड वाढली. त्याला कळलं की काहीतरी भयानक घडत आहे. हे सामान्य नव्हते. रवीने त्वरित गाडी थांबवली. जिथे तिने बोट दाखवलं होतं ते एक निर्जन ठिकाण होतं. रस्त्याच्या कडेला काहीही नव्हतं, फक्त अंधार आणि झाडं. तिथे एक जुनं, जीर्ण झालेलं, वाळलेलं झाड उभं होतं. त्या झाडाच्या फांद्या इतक्या वाकड्या तिकड्या झाल्या होत्या की जणू त्या एखाद्या विचित्र प्राण्यांच्या हातासारख्या दिसत होत्या. ते झाड इतकं भयानक दिसत होतं की जणू काही ते खूप वर्षापासून इथेच कोणाची तरी वाट पाहत होतं. गाडी थांबताच ती महिला गाडीतून खाली उतरली आणि त्याच जुन्या वाळलेल्या झाडाखाली उभी राहिली. जशी ती खाली उतरली तशी तशी गाडीतील कुजबूज आणखी वाढली आणि तो विचित्र सुगंध अधिक तीव्र झाला. गाडीच्या आतला वास आता असह्य झाला होता. जणू काही सडक्या फुलांचा आणि जुन्या मातीचा वास एकत्र आला होता. रवीला आता चक्कर आल्यासारखं वाटत होतं. त्याला वाटलं, हे काय होतंय? मी स्वप्न तर बघत नाही ना? तो स्वतःला चिमटा घेऊन पाहू लागला, पण हे स्वप्न नव्हते, हे भयानक वास्तव होते. ती महिला रस्त्याच्या कडेला उभी राहिली, अगदी त्या झाडाच्या खाली. ती पूर्णपणे गाडीकडे वळली. तिच्या चेहऱ्यावर अजूनही तेच अमानवी स्मित होते आणि त्याच क्षणी रवीच्या डोळ्यासमोर जे दृश्य आलं त्याने त्याचे हृदय अक्षरशः थांबवले. तिच्या डोळ्यातून एक मंद लालसर प्रकाश येत होता.
जणू कोळसे धगधगत असावेत. रवीने डोळे मोठे करून पाहिले. त्याला वाटले की तो चुकीचा पाहतोय, पण नाही, तो प्रकाश स्पष्ट दिसत होता. अंधारात तो अधिकच तीव्र दिसत होता आणि त्याहूनही धक्कादायक गोष्ट म्हणजे तिचं शरीर हळूहळू विरघळू लागल्याचा भास होत होता, जणू ती धुक्यात मिसळत आहे. तिच्या त्वचेचा रंग बदलत होता, ती फिकट होत होती आणि तिच्या शरीराचे कण हवेत विरघळत असल्यासारखे दिसत होते. तिचा आकार कमी होत होता, ती अस्पष्ट होत होती. ती पूर्णपणे नाहीशी होण्याआधी त्याने पाहिलं की तिचे डोळे अजूनही त्याच्यावर रोखलेले होते आणि तिच्या चेहऱ्यावर तेच भयानक अमानवी स्मित होतं. एक थंडगार झुळूक गाडीच्या काचेतून आत शिरली आणि रवीच्या अंगावर काटा आणला. घाबरलेल्या रवीने गाडी वेगाने पुढे काढली आणि मागे वळून पाहिले नाही. त्याचे हात स्टेअरिंगवर घट्ट झाले होते. नखांनी ते पांढरे फटक पडले होते. त्याचा श्वास अडकला होता आणि त्याच्या मनात एकच विचार होता, ती कोण होती? ते काय होतं? त्याच्या हृदयाचे ठोके अजूनही वेगाने पडत होते, जणू ते त्याच्या छातीतून बाहेर येण्याचा प्रयत्न करत होते. त्याला नाशिकला पोचल्यावरही झोप लागली नाही. त्या भयानक आठवणी त्याच्या मनात घर करून बसल्या होत्या. त्या त्याला सतत छळत होत्या. तो कधीही त्या रस्त्यावर लिफ्ट देत नाही आणि रात्रीच्या प्रवासात त्याला अजूनही त्या झाडाखाली ती आकृती त्याची वाट पाहत असेल अशी भीती वाटते. ती फक्त एक भयानक आठवण आहे की एक वास्तव्य, हे त्याला कधीच कळले नाही. आजही जेव्हा तो मुंबई नाशिक महामार्गावरून रात्री प्रवास करतो, तेव्हा त्या वाळलेल्या झाडाजवळून जाताना तो डोळे मिटून घेतो, कारण त्याला भीती वाटते की ती आकृती अजूनही तिथेच उभी असेल, कोणाची तरी वाट पाहत. रात्रीच्या त्या भयान शांततेत आजही रवीच्या कानात ती विचित्र कुजबूज आणि त्या विचित्र वासाची आठवण ताजी होते आणि त्याच्या मनात भीतीची एक लहर उमटते. तर ही होती आजची bhaykatha. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन bhaykatha ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.